नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक प्रकाश सरगर PNS अकॅडमीमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपण इयत्ता 12वी विषय भूगोल बोर्ड परीक्षेदृष्टीने महत्त्वाचे जे प्रश्न आहेत किंवा महत्त्वाचे जे भाग आहेत त्याचे उत्तरे बघत आहोत. यामध्ये आजच्या व्हिडिओत 12वी बोर्ड परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न व त्यांची उत्तरे यामध्ये नकाशा भरा व सूची काढा हे प्रश्न बघणार आहोत. आतापर्यंत 12वीच्या 5 प्रश्नपत्रिका किंवा 5 पेपर झाले आहेत. या 5 पेपरमधील आपल्याला नकाशा भरा हा प्रश्न बघायचा आहे. नकाशा भरामध्ये विद्यार्थ्यांचे जास्तीत जास्त मार्क्स जातात, परंतु हा जो प्रश्न आहे तो प्रश्न तुम्हाला 6 पैकी 6 मार्क्स हा मिळवून देतो. फक्त आपण थोडासा सराव करणं गरजेचं आहे. तर बघा, आपण सुरुवात करूया. यामध्ये पहिली जी प्रश्नपत्रिका आपली होती ती 25 सप्टेंबर 2021 ची होती. यामध्ये कसं असतं, एकूण 8 प्रश्न विचारले जातात आणि त्यापैकी 6 सोडवायचे असतात आणि सूचना दिलेली असते, तुम्हास दिलेल्या जगाच्या नकाशामध्ये पुढील बाबी योग्य चिन्हाच्या साहाय्याने दाखवा आणि सूची तयार करा, कोणतेही 6. म्हणजे तुम्ही फक्त हे नकाशामध्ये दाखवायचं नाही, तर नकाशात दाखवायचं आहे, त्याचबरोबर तुम्ही सूची सुद्धा तयार करायची आहे. ज्यावेळेस तुम्हाला मार्क्स दिले जातात त्यावेळेस मार्क्स देत असताना तुम्ही सूची तयार केलेली आहे, या सूचीसाठी अर्धा मार्क्स आणि ह्या नकाशामध्ये दाखवलेलं आहे त्यासाठी अर्धा मार्क्स, असंही मिळून तुम्हाला एक पैकी गुणदान केलं जातं. पण एक लक्षात ठेवायचं, फक्त सूचीच काढली तर तुम्हाला अर्धा अर्धा मार्क्स दिला जात नाही. तुम्हाला दोन्हीही पूर्ण करावं तेव्हाच तुम्हाला एक मार्क्स मिळणार आहे. तर आता बघा, पहिल्या जी प्रश्नपत्रिका आहे त्यामध्ये 8 प्रश्न विचारले आहेत. त्यामध्ये पहिला आहे ऑस्ट्रेलिया जास्त लोकसंख्येचा प्रदेश, भारतातील लिंगगुणोत्तर सर्वाधिक असणारे राज्य, हुर औद्योगिक क्षेत्र. आता हे सगळे वाचत नाही. आता डायरेक्ट आपण काय करूया, उत्तर बघूया. उत्तर बघत असताना सुरुवातीला तुम्हाला इंडेक्स तयार करायचे आहे किंवा सूची तयार करायची आहे आणि नंतर ह्या नकाशामध्ये दाखवायचं आहे. तर क्रमांक 1 आहे, आपण इंडेक्स तयार करूया, ऑस्ट्रेलिया जास्त लोकसंख्येचा प्रदेश आणि इथं एक चिन्ह हे काढलेलं आहे. क्रमांक 2 आहे भारतातील सर्वाधिक लिंग गुणोत्तर असणारे राज्य केरळ, त्याचं चिन्ह काढलेलं आहे. क्रमांक 3 आहे हुर औद्योगिक क्षेत्र, त्याचं चिन्ह काढलेलं आहे. नंतर आहे पंचमहासरोवराजवळील औद्योगिक क्षेत्र. पाचवा आहे सुएज कालवा. सहावा आहे चहा निर्यात करणारा प्रमुख देश, उत्तर लिहिलंय श्रीलंका. त्यानंतर आहे सहारा वाळवंट आणि शेवटचं आठवा आहे जपानमधील एक औद्योगिक शहर टोकियो. आता एका ठिकाणी चिन्ह निवडत असताना प्रत्येकासाठी चिन्ह वेगवेगळे निवडायचं आहे.
एक चिन्ह दोनला निवडायचं नाही. तुम्हाला या ठिकाणी कलर पेन्सिल वापरण्यास परवानगी आहे, कलर पेन नाही, स्केच पेन नाही, बॉल पेन नाही. जसे आपण ब्लॅक इंकची पेन्सिल वापरतो त्या प्रकारच्या दुसऱ्या कलरच्या पेन्सिली मिळतात, त्या वापरू शकतो. परंतु शक्यतो पेन्सिली कलरच्या न वापरता ब्लॅक इंकची जी पेन्सिल असते तीच वापरा आणि चिन्ह फक्त वेगवेगळी काढा. आता आपण एक एक दाखवून घेऊया. क्रमांक 1 आहे ऑस्ट्रेलियातील जास्त लोकसंख्येचा प्रदेश. या ठिकाणी बघा, जो दक्षिणेचा भाग आहे ऑस्ट्रेलियाचा, या ठिकाणी त्या ठिकाणी जास्त लोकसंख्येचा प्रदेश आहे. आता दाखवताना काय करायचं की जेवढं आपण इंडेक्समध्ये लिहिलेलं आहे त्या सगळ्या बाबी या नकाशावरती आल्या पाहिजेत, हे लक्षात ठेवायचं. जर काही वेळेस याचं उत्तर असेल, आपण पुढे बघणार आहोत. आता इथं सुद्धा बघा आपण काय केलंय, हे चिन्ह इथं दाखवलेलं आहे, क्रमांक 1 लिहिलेला आहे आणि ऑस्ट्रेलिया जास्त लोकसंख्येचा प्रदेश हे सुद्धा लिहिलेलं आहे. म्हणजे इंडेक्समध्ये सगळ्या बाबी ह्या नकाशामध्ये आलेल्या आहेत, हे विसरायचं नाही. आता पुढचा बघूया आपण क्रमांक 2. काय म्हटलं इथं, भारतातील सर्वाधिक लिंगगुणोत्तर असणारे राज्य केरळ. आता इथं दाखवताना काय केलंय, फक्त केरळ दाखवलंय, क्रमांक 2 आणि केरळच लिहिलंय, इथं प्रश्न लिहिलेला नाही. आता इथं प्रश्न का लिहिलेला नाही, कारण जर प्रश्नाचं उत्तर असेल, उदाहरणार्थ केरळ हे उत्तर आहे तर फक्त केरळ लिहायचं. सहावा भाग कसा आहे, चहा निर्यात करणारा प्रमुख देश श्रीलंका. तर इथं फक्त क्रमांक, इथं स्टार काढलेलं चिन्ह श्रीलंका एवढं लिहिलं तरी चालतं. पण ज्याला उत्तर नाही, उदाहरण सुएज कालवा पूर्ण लिहावं लागेल, हुर औद्योगिक क्षेत्र पूर्ण लिहावं लागेल. म्हणजे कुठलं पूर्ण लिहायचं आहे आणि कुठलं शॉर्टकटमध्ये लिहायचं हे तुम्हाला कळालं पाहिजे. जर कळत नसेल तर तुम्ही सर्व हाय असं इंडेक्समधील या नकाशामध्ये लिहिलं तरी चालेल. क्रमांक 3 आहे हुर औद्योगिक क्षेत्र, हे युरोप खंडामध्ये आहे. बघा इथं दाखवलेलं आहे हुर औद्योगिक क्षेत्र. क्रमांक 4 आहे पंचमहासरोवराजवळ औद्योगिक क्षेत्र. इथं पंचमहासरोवरे आहेत आणि या ठिकाणी हे आपल्याला दाखवायचं आहे. आता हे दाखवत असताना जर तुम्ही चिन्ह एका ठिकाणी काढलं आणि त्याचं जे क्रमांक आणि ज्या ओळी आहेत तो प्रश्न आहे तो दूर अंतरावर लिहिला तरी चालतो, पण असा बाण करून आपण ते दाखवायचं आहे, म्हणजे हा भाग इथं दाखवला हे कळतो. क्रमांक 5 बघा, सुएज कालवा. सुएज कालवा कुठं आहे तर इथं आहे. अटलांटिक महासागर आणि पॅसिफिक महासागर जोडणारा या ठिकाणी सुएज कालवा आहे. सॉरी, सुएज कालवा कुठं आहे, इथं अटलांटिक महासागर आणि पॅसिफिक महासागर जोडणारा कालवा कुठला आहे, पनामा कालवा आहे, तो इथं दाखवायचा आहे, तो पुढे येईल. या ठिकाणी जो सुएज कालवा आहे तो कुठं आहे तर इथं आहे.
कुठं जोडतो तो? एक हा तांबडा समुद्र इथला आणि भूमध्य समुद्र या दोन्हींना जोडणारा इथं हा सुएज कालवा इजिप्तमध्ये आहे. हा विचारला जातो. एक तर सुएज कालवा विचारतात किंवा इथला पनामा कालवा विचारला जातो. त्यानंतर बघा 6 आहे चहा निर्यात करणारा प्रमुख देश श्रीलंका. भारताच्या दक्षिणेला एक छोटासा जो बेट आहे तो म्हणजे श्रीलंका आहे, तो इथं दाखवायचा आहे. सातवा आहे सहारा वाळवंट. सहारा वाळवंट आफ्रिका खंडामध्ये आहे. हे जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे. तुम्हाला डायरेक्ट प्रश्न विचारला तो सहारा वाळवंट तुम्ही या ठिकाणी दाखवायचं आहे. त्याचबरोबर हा प्रश्न फिरवून सुद्धा विचारतात. तो कसा विचारतात तर जगातील सर्वात मोठे वाळवंट कुठला आहे? सहारा वाळवंटच आहे. परत दुसरा विचारला जातो आफ्रिका खंडातील वाळवंट, ते कुठलं आहे? सहारा वाळवंटच आहे. म्हणजे 2-3 प्रकारे जरी प्रश्न विचारला तरी उत्तर सहारा वाळवंट एकच आहे आणि ते आफ्रिका खंडामध्ये इथं दाखवायचं आहे. क्रमांक 8 आहे जपानमधील एक औद्योगिक शहर, कुठला आहे? टोकियो. आता हा छोटासा जो देश आहे तो जपान आहे आणि तो टोकियो आहे. आणि जपानमधला एक तरी प्रश्न हा नकाशा भरण्यासाठी विचारला जातो. आता इथे टोकियो आपण कसं दाखवलंय बघा, या ठिकाणी टोकियो दाखवलेलं आहे स्टारनं आणि क्रमांक 8 टोकियो लिहिलेलं आहे. हा पहिला नकाशा होता म्हणून आपण डिटेलमध्ये बघितलेला आहे. आता यानंतर आपण थोडंसं फास्ट बघूया. आता यानंतर क्रमांक 2 ची प्रश्नपत्रिका आहे 22 मार्च 2022. यामध्ये सुद्धा 8 प्रश्न विचारले आहेत. आपण हे प्रश्न न वाचता डायरेक्ट याचा इंडेक्स तयार करूया. क्रमांक 1 आहे ऑस्ट्रेलिया जास्त लोकसंख्येचा प्रदेश. आता बघा हा प्रश्न हा डबल विचारलेला आहे, ऑस्ट्रेलिया जास्त लोकसंख्येचा प्रदेश हा तुम्हाला माहिती आहे. क्रमांक 2 विचारला आहे तांबडा समुद्र व भूमध्य समुद्र यांना जोडणारा कालवा, सुएज कालवा. पाठीमागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये हा प्रश्न सरळ विचारला होता सुएज कालवा म्हणून, इथं फिरवून विचारलाय तांबडा समुद्र व भूमध्य समुद्र यांना जोडणारा कालवा सुएज कालवा. क्रमांक 3 आहे हिंदुस्तान लिव्हर निगम यांचे मुख्यालय कुठे आहे? लंडन. क्रमांक 4 आहे मुंबई बंदर. 5 जगातील सर्वाधिक आयुर्मान असणारा देश जपान. बघा जपान डबल विचारला आहे. परत आहे दक्षिण अमेरिकेतील पर्वतीय प्रदेश अँडीज पर्वत. परत सातवा आहे जगात सर्वात मोठे वाळवंट सहारा वाळवंट. हा सुद्धा प्रश्न बघा फिरवून डबल विचारला आहे. आणि आठवा आहे हुर औद्योगिक क्षेत्र, हा सुद्धा पाठीमागचाच विचारला आहे. म्हणजे पाठीमागचे 4 प्रश्न हे डबल ह्या प्रश्नपत्रिकेत विचारलेले आहेत. आता दाखवून घेऊया. क्रमांक 1 ऑस्ट्रेलिया जास्त लोकसंख्येचा प्रदेश हा दाखवलाय, तुम्ही पाठीमाग बघितलेला आहे. क्रमांक 2 सुएज कालवा हा पण तुम्ही इथे दाखवलेला बघितलेला आहे. क्रमांक 3 हिंदुस्तान लिव्हर निगम लिमिटेडचे मुख्यालय लंडन, हे लंडन इथं आहे, ग्रेट ब्रिटनमध्ये हे लंडन हे शहर आहे.
बघा इथं दाखवलं आहे, चिन्ह काढलंय, क्रमांक लिहिला आहे. क्रमांक 4 मुंबई बंदर. मुंबई बंदर इथं आपल्या भारतामध्ये आहे, इथं दाखवायचं आहे. परत जगात सर्वाधिक आयुर्मान असणारा देश जपान, हा तुम्हाला दाखवला, इथं आहे जपान. सहावा आहे दक्षिण अमेरिकेतील पर्वतीय प्रदेश अँडीज पर्वत, हा दक्षिण अमेरिका खंड आहे आणि इथं हा अँडीज पर्वत हा दाखवायचा आहे. सातवा आहे जगात सर्वाधिक मोठे वाळवंट कुठलं? सहारा वाळवंट, जे आफ्रिका खंडामध्ये आहे, सहारा वाळवंट. आणि आठवा आहे हुर औद्योगिक क्षेत्र, हे आपण दाखवले पाठीमागं, युरोप खंडामधील हुर औद्योगिक क्षेत्र इथं दाखवायचं आहे. आता या प्रश्नपत्रिका क्रमांक 3 आहे 28 जुलै 2022 ची. यामध्ये बघा एकूण 8 प्रश्न आहेत, आठीच्या आठी आपल्याला दाखवायचे आहेत. आता चला बघूया आपण. परत प्रश्न विचारला आहे, ऑस्ट्रेलिया जास्त लोकसंख्येचा प्रदेश हा तिसऱ्या वेळेस आलेला आहे. नंतर कुठला आहे? भारतातील पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण जास्त असलेले राज्य केरळ, हा सुद्धा फिरवून प्रश्न विचारला आहे. पूर्वी काय विचारला होता? सर्वाधिक लिंग गुणोत्तर असणारे राज्य केरळ. इथं कसा विचारलाय? भारतातील पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण जास्त असलेले राज्य कुठलं आहे? केरळ. क्रमांक 3 मुंबई महानगर. पाठीमागे विचारलं होतं मुंबई बंदर, आता काय म्हणते मुंबई महानगर, दाखवायचं एक ठिकाणी. परत डॉगर बँक मत्स्य क्षेत्र. त्यानंतर आहे पंचमहासरोवरील औद्योगिक क्षेत्र, हा डबल विचारला आहे. परत विचार पनामा कालवा, पाठीमाग सुएज विचारला 2 वेळा, आता पनामा विचारलाय. आणि नाईल नदी खोरे. आणि आठवा आहे रॉकी पर्वत, पाठीमाग अँडीज पर्वत विचारला होता, आता रॉकी विचारलाय. आता बघा एक एक बघूया. ऑस्ट्रेलिया जास्त लोकसंख्येचा प्रदेश हा तुम्हाला माहिती आहेच, हे दाखवला आहे. परत केरळ राज्य इथं आहे, आपण पाठीमाग दाखवलं होतंच, या ठिकाणी केरळ हे राज्य आहे. मुंबई महानगर केरळच्या उत्तरेस मुंबई हे आहे. डॉगर बँक मत्स्य क्षेत्र जे इथं आहे, बघा डॉगर बँक फक्त युरोप खंडाजवळ आहे. आता तुम्हाला दुसरी विचार जातात डॉगर बँक, परत दुसरं आहे ग्रँड बँक, सॅबल बँक. आता ग्रँड बँक आणि सॅबल बँक जर विचारले तर ते इथं आहेत, कुठल्या संयुक्त संस्थानाच्या जवळ इथं आहेत, आणि फक्त डॉगर बँक युरोप जवळ आहे. म्हणजे लक्षात कसं ठेवायचं तर डॉग म्हणजे कुत्रा, कुत्रा म्हटलं का युरोप, हे लक्षात ठेवायचं. डॉगर बँक बरोबर तुम्हाला युरोप लक्षात राहतं. आणि राहिले जर कुठली जरी विचारली, सॅबल बँक विचारलं, ग्रँड बँक विचारलं तर ते दोन्ही या ठिकाणी दाखवायची आहेत. परत कुठला आहे पंचमहासरोवराजवळ औद्योगिक क्षेत्र, हे आपण दाखवलेलं आहे पाठीमागे, डबल विचारलं आहे.
परत आहे पनामा कालवा. इथं अटलांटिक आणि पॅसिफिक महासागर यांना जोडणारा पनामा कालवा हा या ठिकाणी दाखवायचा आहे. सातवा आहे नाईल नदी खोरे. आफ्रिका खंडामधील ही नाईल नदी आहे. ही नाईल नदी खोरे फक्त विचारला आहे, परंतु हा प्रश्न फिरवूनही विचारतात. जगातील सर्वात लांब नदी जरी विचारली तर ते नाईल नदीच आहे. ते आपण दाखवूया. बघा इथं, इथून व्हिक्टोरिया सरोवर उगम पावते आणि जाऊन भूमध्य समुद्राला मिळते. ही आहे नाईल नदी खोरे. आणि आठवा आहे रॉकी पर्वत. हा कुठं आहे तर उत्तर अमेरिका खंडामध्ये इथं हा रॉकी पर्वत आहे. म्हणजे पाठीमागे इथं अँडीज पर्वत विचारला होता, आता रॉकी पर्वत विचारलाय. बघा पुढची प्रश्नपत्रिका बघूया. पुढची प्रश्नपत्रिका आहे 17 मार्च 2023 ची. यामध्ये विचारलाय ऑस्ट्रेलियातील विरळ लोकसंख्येचा प्रदेश. आता आपण डायरेक्ट काय करूया, इंडेक्स बघूया प्रश्न वाचता आणि नंतर हे दाखवूया. आता या ठिकाणी विचारलाय ऑस्ट्रेलियातील विरळ लोकसंख्येचा प्रदेश. आतापर्यंत विचारला होता कसा दाट लोकसंख्येचा प्रदेश, आता इथे विचारलाय विरळ लोकसंख्येचा प्रदेश. मग हा ऑस्ट्रेलिया दक्षिण भाग जर सोडला तर हा जो उत्तर भाग आहे किंवा मध्य भाग आहे हा सगळा विरळ लोकसंख्येचा आहे. म्हणून दाखवताना थोडंसं उत्तरेला किंवा मध्य भागामध्ये हा विरळ लोकसंख्येचा प्रदेश दाखवायचा आहे. बघा इथे दाखवलाय आपण विरळ लोकसंख्येचा प्रदेश. क्रमांक 2 आहे लोकसंख्या संक्रमण सिद्धांतातील पाचव्या टप्प्यातील एक देश कुठला आहे? स्वीडन, की जो या ठिकाणी आहे. बघा या ठिकाणी स्वीडन दाखवायचा आहे. क्रमांक 3 आहे अमेरिकेतले महाकाय नगर कुठला आहे? न्यूयॉर्क, जे इथं आहे. बघा महाकाय नगर न्यूयॉर्क. क्रमांक 4 आहे अरबी समुद्र खाणकाम क्षेत्र मुंबई. आता हे पण मुंबईच आहे, परंतु हे दाखवताना पाण्यामध्ये दाखवायचं आहे, कारण ही अरबी समुद्र खाणकाम क्षेत्र मुंबई हे तर खनिज तेलाचं उत्खनन केलं जातं थोडंसं पाण्यामध्ये. आणि जर मुंबई विचारली तर बरोबर काठावर दाखवायची आहे. परत आहे हूर औद्योगिक क्षेत्र. हा प्रश्न बघा तिसऱ्या वेळेस विचारलाय की जो या ठिकाणी हूर औद्योगिक क्षेत्र आहे. दोन खंडांच्या दरम्यान वाहतूक करणारा लोहमार्ग कुठला आहे? ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग, की जो रशियामध्ये आहे. याचं वैशिष्ट्य बघा आपण दाखवून घेऊया. कुठला? इथून लेनिनग्राड पासून व्लादिवोस्टॉक ह्या दोन ठिकाणांना जोडणारा हा ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग आहे. हा दुसऱ्या प्रकारेही विचारतात, डायरेक्ट ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग असाही विचारतात आणि जगातील सर्वात लांब लोहमार्ग कोणता आहे तर तो ट्रान्स सायबेरियन लोहमार्गच आहे. तसं जरी विचारला जगातील सर्वाधिक लांब लोहमार्ग तर दाखवताना ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग दाखवायचा आहे. क्रमांक 7 आहे पनामा कालवा. हा डबल विचारलाय बघा, इथं हा पनामा कालवा आहे.
आठवा, सर्वात कमी लिंगगुणोत्तर असणारा देश संयुक्त अरब अमिरात, की जो या ठिकाणी एक छोटासा देश आहे. बघा, संयुक्त अरब अमिरात हा दाखवायचा आहे. यानंतर पुढची प्रश्नपत्रिका आहे शेवटची, 2 ऑगस्ट 2023. या ठिकाणी विचारले तर प्रश्न आहेत. आता प्रश्न न बघता डायरेक्ट इंडेक्स तयार करू, त्यामुळे तुम्हाला प्रश्न दिसतातच आणि नकाशामध्ये दाखवू. पहिला प्रश्न आहे, भारतातील कमी लोकसंख्येचा प्रदेश कुठला आहे? हिमालय पर्वतीय प्रदेश. इथं दाखवायचा आहे भारताच्या उत्तरेला हिमालय पर्वतीय प्रदेश. क्रमांक 2 आहे, स्थलांतरितांचे आकर्षण असणारे भारतातले एक शहर कुठलं आहे? मुंबई. तिसऱ्या वेळेस विचारलं आहे. पहिल्यांदा विचारतो मुंबई बंदर, दुसऱ्या वेळेस विचारलं मुंबई उपनगर, आता विचारले स्थलांतरितांना आकर्षित करणारे एक शहर मुंबई, म्हणजे दाखवायचं आहे इथंच. फक्त प्रश्न काय केलाय, फिरवून विचारलेला आहे. क्रमांक 3, ऑस्ट्रेलियन पर्यटन क्षेत्र किंवा पर्यटन केंद्र कुठलं आहे? सिडनी, जे ऑस्ट्रेलिया पूर्व किनाऱ्यावर सिडनी आहे. क्रमांक 4, डॉगर बँक मत्स्य क्षेत्र. हा प्रश्न डबल विचारला आहे, या ठिकाणी डॉगर बँक मत्स्य क्षेत्र आहे. परत आहे जपान औद्योगिक क्षेत्र, हा डबल प्रश्न विचारलाय बघा, कुठला आहे? टोकियो. या ठिकाणी टोकियो दाखवायचं आहे. सहावा आहे रॉकी पर्वतीय क्षेत्र उत्तर अमेरिका भूभाग, हा डबल विचारलाय की जो इथं आहे, आपण पाठीमागे दाखवलेला आहे रॉकी पर्वतीय क्षेत्र. क्रमांक 7 आहे पंचमहासरोवराजवळ औद्योगिक क्षेत्र, हा तिसऱ्या वेळेस विचारला आहे की जो या ठिकाणी पंचमहासरोवर औद्योगिक क्षेत्र आहे. आणि आठवा आहे आफ्रिकेतील नाईल नदी विकसित खोरे. पाठीमाग फक्त नाईल नदी खोरे विचारलं होतं, आता इथं विकसित खोरे म्हटलंय, दाखवायचं आहे एकच. बघा इथं नाईल नदी विकसित खोरे म्हणजे पूर्वी आपण नदी पूर्ण दाखवली होती, परंतु पूर्ण नदी खोरे विकसित नाही. विकसित कुठं आहे? फक्त इजिप्त देशामध्ये विकसित आहे, म्हणून थोडासा भाग दाखवलेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व नकाशा भरण्याचे प्रश्न आतापर्यंत जे बोर्डाला विचारले ते बघितले आहेत. तुम्ही याचा सराव करताना फक्त बघायचे नाहीत व्हिडिओ, तर जगाचा आराखडा घेऊन त्यात प्रत्यक्ष दाखवायचे आहेत. जर दाखवले तरच तुम्हाला परीक्षेला काढता येणार आहेत, फक्त बघितले तर काढता येणार नाहीत. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.